सुरक्षा कठडे चोरीचा पोलिसांकडून पर्दाफाश. राष्ट्रीय महामार्ग चौवेचाळीस वरील देवधरी घाटातील सुरक्षात्मक लोखंडी कठडे अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना सत्तावीस जुलैला उघडकीस आली होती. तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हे नोंदवल्यानंतर केलेल्या तपासात सदर कठडे एका भंगार दुकानात आढळून आले. त्यावरून सदर व्यक्तीविरुद्ध पोलिसांनी गुन्हेही दाखल केले आहे. रुपेश सुरेश सनोडिया वय एकोणचाळीस वर्ष, राहणार पुलारा, शिवनी, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम रामनगर वार्ड, कलोडे चौक, हिंगणघाट, जिल्हा वर्धा असे फिर्यादीचे नाव आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस हा जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी असा सर्वाधिक लांबीचा मार्ग आहे. या रस्त्यावर अनेक अपघात घडून अनेकांचे बळी गेले, तसेच काहींना अपंगत्व देखील आले. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या रस्त्यांवर सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून नागपूर ते पांढरकवडा दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूंना ॲल्युमिनियम बीम लावले होते. दरम्यान देवधरी घाटातील मेटल बीम क्रॉस बॅरियर किंमत दहा हजार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहे. सत्तावीस जुलै रोजी या तक्रारीवरून दाखल प्रकरणात पोलिसांनी गुन्हे दाखल केले. फिर्यादी सनोडिया हे Prakash Elfastings and Toll Highway India Limited या कंपनीत साईड मॅनेजर म्हणून गत पंधरा वर्षांपासून कार्यरत आहेत. चार महिन्यांपासून बोरखेडी ते पाटणबोरी येथील एन एच चौवेचाळीस या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे. दरम्यान फिर्यादी हे W B twenty A G एकाहत्तर सत्तावीस या क्रमांकाच्या वाहनाने बोरखेडी ते पाटणबोरी या भागात पेट्रोलिंगवर होते. त्यांना रस्त्यालगतचे कठडे नटबोल्ट काढून चोरून नेल्याचे दिसून आले. त्यावरून त्यांनी तक्रार केली होती. दरम्यान सुरदेवी व करंजी या गावात पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला, मात्र ते मिळाले नसल्याने अखेर भंगार व्यवसाय करणाऱ्या माला कांबळे, शेख इस्माईल यांच्या दुकानात सदर लोखंडी साहित्य मिळून आले. त्यांना विचारपूस केली असता सदर कठडे करंजी येथील भीमा रामा मेश्राम वय सत्तावीस वर्ष व अक्षय तुलसीराम मडावी वय चोवीस वर्ष तसेच अर्जुन लालसिंग राठोड वय तेवीस वर्ष या तिघांनी त्यांच्याकडे विकल्याचे सांगितले. त्यावरून पांढरकवडा पोलिसांनी या प्रकरणात चोरीचा गुन्हा नोंद केलाय. सदर तपास डीबी पथकाने पूर्ण केला असून आता पुढील तपास बीट जमादार उमेश कुमरे हे करीत आहेत.